माऊली स्वतः म्हणतात कि मी भुकेला आहे तर तो प्रेमाचा आहे तुम्ही फक्त प्रेम करा आपल्या प्रत्येकाला प्रेम करता येतं पण कुणावर करावं हे कळत नाही बरोबर आहे का इथं बसलेल्या प्रत्येकाला प्रेम करता येतं कुणाचं सा प्रेम साड्यावर आहे बरोबर आहे का प्रेम प्रत्येकाला येत पण कुणावर करावं हे फार महत्व जर साडीवर प्रेम झालं तर ती हाऊस म्हणते हा? बरोबर आहे का पण भगवंतावरच्या प्रेमाला भक्ती म्हणलेला काय भक्ती भक्ती फार महत्वाची आहे जरी तुम्हाला काही येत नाही तुम्हाला ज्ञान माहित नाही तुम्हाला त्रिकाळ पूजा घडत नाही तुम्हाला संध्याकाळची पूजा घडत नाही काही हरकत नाही न जाना मी योगम जपम नवदाभ्यम जरा जन्म दुःखावता पप्यमानमो पाह्या पण काही करायचं नाही आणि फक्त काय करायचं प्रेमाचा भाव मनामध्ये ठरायच आणि भगवंताला शरण जायचंय आणि मग भगवंत पण म्हणतो मावळी म्हणजे करुणा माऊली म्हणजे शक्ती माऊली म्हणजे सर्वस्व आहे वात्सल्य प्रेम जिवाळा अनंत रूपामध्ये तो आहे अनंत रूपामध्ये मी आता कीर्तन करताय तर माझ्यामध्ये माऊली तुम्ही खाली तुमच्यामध्ये माऊली तुम्ही टाळ वाजवत आहात तुमच्यामध्ये माऊली तुम्ही गायन करत आहात तुमच्यामध्ये माऊली इतर हे कीर्तन ऐकणाऱ्या प्रत्येकामध्ये माऊलीचा वास आहे कारण नाम वसामी कैलासेण मेरोच मन्दिरे मध्यता यत्र तिष्ठति तत्र दिशामि पारुमती म्हणजे भगवान स्वतः म्हणत आहेत की मी कुठे राहतो भगवंताच्या हृदयामध्ये राहतो माऊली कुठे असतात भगवंताचा जिथे भगवंत आहे तिथे माऊली आहेत आणि माऊली म्हणजेच भगवंत माऊलीचा वास आपल्या नु� प्रत्येकामध्ये आहे कण कण मेर